आज एक आनंदाचा क्षण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित केलं ते आमचे मित्र राहुल रोकडे. आज तारळे पाटण भागामध्ये नव्हे तर सातारा जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महामानवांचे विचार खेडोपाडी जाऊन पोचवण्याचं काम करत असताना त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून त्यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित केलं. एक मनापासून राहुल रोकडेंचा सन्मान व्हावा, सत्कार व्हावा, कौतुक व्हावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांचे मित्र आदर्श मुख्याध्यापक म्हणून विजयजी भंडारे सर आणि सन्माननीय रमेशजी जाधव सर या ठिकाणी समाजरत्न पुरस्काराने ज्यांना सन्मानित केलं ते आदरणीय राहुल रोकडे यांचा स्वागत करीत आहेत, सन्मान करीत आहेत, कौतुक करीत आहेत.
या निमित्ताने आपण इथं आला तर त्यांचा सविनय सत्कार केला, काय प्रतिक्रिया, काय सांगाल?
खरोखर तशी पाहिलं तर एक दहा वर्षापूर्वीपासून आमची ओळख आहे आणि मनातून वाटायचं की खरोखर हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि योग्य अशा माणसाची किंवा व्यक्तिमत्वाची निवड करून हा पुरस्कार त्यांना समाजभूषण देण्यात आलेला आहे. आणि तसं एक दोन महिन्यापासून प्रयत्न करतोय मी येण्याचा की त्यांचा सत्कार करूया. भंडारे सरांना बऱ्याच वेळा म्हटलं आपण जाऊया, सत्कार करूया, पण म्हटलं योग्य वेळी आपण जाऊया आणि खरोखर या हा योग खऱ्या अर्थानं जुळून आला.
रोकडे सरांच्या विषयी योग्य असं म्हणजे योग्य व्यक्ती, योग्यची डेफिनेशन सांगाल का? आपण शिक्षक आहात, शिक्षण क्षेत्रामध्ये आहात, तर योग्यची डेफिनेशन, व्याख्या काय आहे, काय सांगाल?
सामाजिक दृष्टी दृष्टीनं समाजामध्ये कार्यरत राहणारे आणि ज्यांना ज्यांना समाजामध्ये अडचणी आहेत त्यासाठी धावून जाणारे हे व्यक्तिमत्व आहे. आणि तसं पाहिलं तर आपल्या समाजामध्ये म्हणजे कुठल्या जातीचा किंवा काय असा विचार न करता सगळ्या जातीमध्ये ज्या काय अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि समाज किंवा धर्म वाढवण्याचा प्रयत्न त्यांनी आटोकाट केलेला आहे. खरोखर रोकडे सर हे व्यक्तिमत्व एक मनातून आदर्श आम्ही मानतो. बऱ्याच वेळा भंडारे सरांना सुद्धा म्हटलं मी की हे आदर्श व्यक्तिमत्व यांना काही ना काही पुरस्कार मिळणं अपेक्षित आहे आणि तो मिळाला, ह्या अर्थानं ती योग्य व्यक्ती असं मी म्हणू शकतो.
सेवानिवृत्त P S I Mane sir, sir काय सांगाल?
जय भीम, नमो बुद्धाय. मी राहुल रोकडे या माणसाबाबत मला बोलायची संधी दिली त्याबाबत आपल्या चॅनलचा मी आभारी आहे. दुसरी गोष्ट अशी की राहुल रोकडे ही व्यक्ती माझ्या जीवनामध्ये आलेलं एक फार मोठं टर्न ऑफ, ज्याला काय म्हणतो आपण वळण आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या माणसाच्या कुठल्याही कार्यक्रमाला ह्या माणसाने मला आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं नाही, माझा आक्षेप आक्षेप आहे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की नाही नाही दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांच्या बाजूला त्यांच्या मा माझ्या बाजूला त्यांचे वडील आहेत, त्यांच्यामध्ये मी आलो आहे.
तिसरी गोष्ट अशी आहे की त्यांचा जो सन्मान झाला वाशीला वगैरे, तिथं आम्ही तिथं होतो, इथंही आहे, इथे पण आम्ही झालेलो आहे. फक्त ह्या माणसासाठी मी माझं एक एक स्वप्न आहे, हा माणूस ह्या आमदारकीच्या ह्याच्यामध्ये आज नाही कवा तरी आमदार झालेला मला बघायचं आहे, एवढंच माझं स्वप्न आहे.
वधूवर सूचक मंडळाचे आता सध्या संस्थापक आहेत अध्यक्ष, तर सन्माननीय माने साहेब, आपण सतर्क न्यूज चॅनल आणि बांधव ग्रुप या चॅनलवर आपण बोलत आहात, आपण प्रतिक्रिया द्या.
प्रथमतः सर्वांना जय भीम. सतर्क न्यूज चॅनल यांचं प प्रथमतः आभार मानतो की त्यांनी ऑनलाईन माझी मुलाखत घेतलेली आहे. <laughs> ऑनलाईन मुलाखत घेतलेली आहे. आज या राहुडे या ठिकाणी राहुल रोकडे यांचा जो सत्कार म्हणजे सम सत्कार समारंभ झाला आणि त्यानिमित्तानं आपण सर्वजण इथं एकत्र आलेलो आहोत. तरी राहुलच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर राहुल सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये किंवा अनेक अनेक क्षेत्रामध्ये तो कार्यरत असतो. पण राहुलला राहुलच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हणजे राहुल हा कुणालाही म्हणजे रात्रीच्या वेळेला जरी हाक मारली तरी राहुल हा व धावून येतो. अशा या राहुलला मी माझ्या माने कुटुंबियाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
Me Dilip Lakshman Wagh, Pune.
From?
I was uh, officer in Central uh, Railway. Uh, I I am friend to Mister Rokade
Rokade Saheb.
and Sopan Rokade, and I have met yesterday only Mister Rahul, and I have heard about him.
Yes. Yes.
Uh, here, all, yeah, I'm going to sp- speak about it.
So what is speciality about your? Yes.
Here I'm, I'm when, when the crowd is there, gathering is there.
Yes.
So one thing I would like to specify particularly, during fourth standard, when my daughter was in fourth standard, there was a parents meeting, and parents meeting, the headmistress of that school, that time she demanded, now my daughter is thirty-eight years old.
Okay, continue. Yes. Yes.
That time she demanded, dear parents, enough of doctors, enough of engineers, enough of bureaucrats, enough of this, enough of lawyers, enough of this, enough of that. Enough.
Yes.
Dear parents, what we need is a good citizen for this country.
Yes. Nice. Nice.
And I will request this crowd, please try to develop this good citizen of this country, good people in good citizen of country. You see, when traffic is there, you know, people are not following the rules.
Yes.
So at least, you know, we should start following the rules and being a true citizen of the country.
See, everyone knows the fundamental right, ki what country should give it to you, but no one knows what country, sh- what you should give it to the country.
Yes.
With these words, I'll request, I'll uh, wish uh, Mister Rahul a very good luck in future, and I hope he will also help in trying to make good citizen of the country. Thank you so much.
म्हणजे गोपनीयतेचा प्रश्न अगदी सर्वांनाच कुतूहल लागून राहिला आणि सर्वांचा शुभेच्छा आणि सगळ्यांची मनोमन इच्छा आहे की कोणत्या तरी पक्षात नक्की तुम्हाला कोणत्या पक्षामध्ये जायला आवडेल, काय सांगाल?
नाही, मला पक्षामध्ये काम करण्याची इच्छा नाही आहेच. समाजसेवा हाच माझा पक्ष आहे, त्यामुळं मला काही पक्षाकडे जायची गरज नाही. एवढं.
आणि राहुल रोकडे यांच्या कुटुंबावतीने मी सर्वांचे आभार मानतो. तुम्ही इथे रात्रीचं अपरात्री येऊन आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांचे सत्कार केल्याबद्दल मी धन्यवाद.